कोणी व्हावे अधिकारी, हो, कोणी व्हावे अधिकारी, कोणी व्हावे अधिकारी.
देव देव आपण, देव देव आपण, कोणी व्हावे अधिकारी, कोणी व्हावे अधिकारी, कोणी व्हावे अधिकारी, कोणी व्हावे अधिकारी.
जे देवाला आवडतं, तुकोबाराय म्हणतात ते देवाला द्या. काय आवडतं देवाला? कीर्तनाची गोडी, देव निवडी आपण. आलं लक्षात? कीर्तनाची गोडी, देव निवडी आपण. मग तुकोबाराय म्हणतात जे देवाला आवडतं ते तुम्ही देवाला द्या. पण जे देवाला आवडतं ते देवाला देत असताना तुकोबाराय म्हणतात पण तुम्ही त्याचे बना अगोदर. काय?
कोणी व्हावे अधिकारी, कोणी व्हावे अधिकारी,
कोणी व्हावे अधिकारी, कोणी व्हावे अधिकारी,
कोणी व्हावे अधिकारी, कोणी व्हावे अधिकारी,
हे कोणी व्हावे अधिकारी, कोणी व्हावे अधिकारी.
हो, महाराज म्हणतात जे देवाला आवडतं ते तुम्ही देवाला देत असताना तुम्ही त्याचे काय बना? अधिकारी बना. पण तुकोबाराय जर देवाला भजन आवडतं, भक्ती आवडती, नामस्मरण आवडतं, गुणगान आवडतं, मग नामस्मरण, भजन, भक्ती करण्याकरता तर काही अधिकारी सांगितलेला? नामस्मरण करण्याकरता, भजन करण्याकरता, भक्ती करण्याकरता तर काही अधिकारी सांगितलेला? तुकोबाराय तुम्हीच म्हणता ना इकडं,
सकळासी येथे आहे अधिकार,
हे म्हणणारे महाराज तुम्ही, आणि तुम्हीच
म्हणता कोणी व्हारे अधिकारी.
इकडं तर तुम्ही लोकांना वर हात करून म्हणता
या रे या रे लहान थोर,
करावा विचार नलगे चिंता, हे म्हणणारे महाराज तुम्ही, आणि इथं तुम्हीच म्हणता
कोणी व्हारे अधिकारी.
मग याचा संबंध कसा आहे? अहो भजन, भक्ती, नामस्मरण करण्याकरता तर काही अधिकारी अधिकारी, आणि तुम्ही म्हणता
कोणी व्हारे
का तुकोबारायांनी ते पद घातलं? तर नीट आहे का, तुम्ही अधिकार नसतानाही भजन केलं, भक्ती केली, नामस्मरण केलं, अधिकार नसतानाही केलं, ते निष्फल होणार नाही. ऐका, अधिकार नसतानाही तुम्ही नामस्मरण केलं, भजन केलं, भक्ती केली, निष्फल होणार नाही, पुण्य प्राप्त होईल. त्या पुण्याच्या बळावर तुम्ही देवापर्यंत जाल, देवाचं सानिध्य सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल, पण तुमची जीव दशा कदापि संपणार नाही. ही तुकोबरायला पुढे अडचण दिसत होती, म्हणून तुकोबरायला ती रचना करावी लागली, कोणी वारे का. अधिकार नसताना साधना करणं त्याचं फल वेगळं आहे, आणि अधिकार प्राप्त होऊन साधना करणं त्याचं फल वेगळं आहे. नाही लक्षात आलं तर तुम्हाला तुमचा थोडा व्यवहार सांगतो. अधिकार नसताना साधना करणं त्याला नुसतं प्रयोजन म्हणायचं, आणि अधिकार प्राप्त होऊन साधना करणं त्याला परम प्रयोजन म्हणायचं. अजून लक्षात नाही आलं तर तुमचा थोडक्यात व्यवहार सांगतो म्हणजे लक्षात येईल. कल्पना करा, एकाच गावामध्ये दोघं बहीण भाऊ राहतात. कोण राहतात म्हणजे गावामध्येच दिलेली. कोण? आता हे काही ज्ञानेश्वरी नाही, आता बोला. एकाच गावामध्ये दोघं राहतात बहीण भाऊ, म्हणजे गावातच दिलेली. बहिणीची पार्टी एकदम श्रीमंत आहे, 200 एकर लावलेला आहे. हा, वचनम किम दारिद्र्य, 200 एकर बहिणीच्या घरी ऊस आहे. तशी भावाची पार्टी सुद्धा एकदम मजबूत आहे, भावाचाही लावलेला आहे. किती? हा, म्हणजे दोन्ही पार्ट्या एकदम. ऐका, आता त्या बहिणीचा मुलगा रोज कॉलेजला जायचा. कुठं? पाथर्डीला. चला, जवळ कोणता असं पाथर्डी. रोज गाडीवर जायचा. कशावर? कोणत्या? हा, मग आता 200 एकराच्या उसावाला बुलेटवर जाय ना, ते काय चार्जिंगची स्कूटी घेऊन जाईल का? बुलेटवर जायचा, ठॉय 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 ठॉय. ऐका, श्रीमंताचा मुलगा, पण ज्या रस्त्याने जायचा ना त्याच रस्त्यावर मामाचा बंगला होता. तिथून मामाची पोर बी त्याच्या बरोबरच जायची गाडी. ऐका पुढं, आता मामाची मुलगी न्यायला गाडी काही अडचण, कधी कधी घाई गडबडीत निघाला, त्याला लक्ष नाही राहिलं, तो निघून जायचा. त्याच्या लक्षात नाही राहिलं तिला घेऊन जायचं, तर ती हाक मारायची, शरद थांब ना येऊ दे, घेऊन जायचा, गाडी उभं करायचं, घेऊन जायचं. नित्याचा कर. मामाची मुलगी आहे ना, ती वेगळी थोडीच आहे. एके दिवशी घरी येऊन निघतानाच उशीर झाला त्याला, आणि एवढं फास्ट निघालं ती, वेळ कमी होता ना, फास्ट निघाल, ठॉय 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 ठॉय. आता ती आवरून थांबली होती, हा, त्याच्या लक्षातच राहील नाही, ती त्याच्याच नादात होत. निघाल, तिने हाक मारली हळू, शरद अरे येऊ दे ना. त्यांनी काय ऐकलं? ऐकलं, मागून ओरडली,
शर्या.
मला एवढंच सांगायचं होतं, तुम्हाला मग पुढचं ऐकायचं, पण मला सांगायचं. चला ऐका, इथपर्यंत सांगायचं, मला पुढचं नाही सांगायचं, माझा मुद्दा ऐका. एके दिवशी ते बहीण भाऊ एकत्र बसले. कोण बसले एकत्र? म्हणजे मुलाची काय तुमचा जाऊ येऊन गळा दाबाव का माझा दाबून घ्यावा, हेच मला काय कळालं. ऐका, त्या मुलाची आई आणि मुलीचे ते बहीण भाऊ होते. ते दुपारी एकदम एक एकांतात बसले आपले सहज, आणि भेट झाली दोघा बहीण भावाची. आणि त्या बहिणीने सांगितलं आपल्या भावाला, बोलता बोलता बोलून गेली, माझ्या मुलाचं शेवटचं वर्ष शहराचं, आम्हाला काही पुढं शिकवायचं, घरचंच व्याप एवढं आहे, सर्व्हिस करायला काही हा, आणि आम्ही म्हणतोय आता एवढं शेवटचं वर्ष एवढं झालं म्हणजे उन्हाळ्यात त्याचं आम्ही म्हणतोय हा करायचं. त्या भावाने सांगितलं माझ्याही मुलीचं 12वीचं वर्ष आहे, आम्हाला काही पुढं शिकवायचं नाही. पण त्या भावाने आपलं मत मांडलं की आमच्या पूर्ण सगळ्या भावाची, माझ्या पत्नीची, माझ्या सगळ्या फॅमिलीची एक इच्छा आहे की एवढी मुलगी तुझ्या मुलाला द्यावी बुवा, आपले पहिलंच आहे ती पुढं वाट. हा ऐका, हे कुणी मत मांडलं? भावाने मुलीबद्दल. त्यावेळेला त्या बहिणीने सांगितलं, जर तुमच्या कुटुंबाची सगळ्याची इच्छा असेल तर तुझ्या मुलीला मी नाही म्हणू शकत नाही, आमच्या कुटुंबातलं कुणी नाकारणार नाही, माझा मुलगाही नाही म्हणू शकत, तुमची तयारी असेल तर आम्ही करायला तयार आहे. तिथंच बोलता बोलता ती सोयरीक जमली. मी नव्हतो त्याच्यात, पण ती जमली सोयरीक. ऐका, तारीख धरली, लग्न लागलं. कीर्तनातलं इथे देव ब्राह्मण अग्नी यांच्या साक्षीने, जनता जनार्दनाच्या साक्षीने, शास्त्र पद्धतीने विधियुक्त लग्न लागलं. त्या मुलीने त्याचं पाणीग्रहण केलं, लग्न लागलं. त्याच्यानंतर होम करतात ना, तो ते फेरे मारतात ना, असं करंगुळीला धरून किती तुमच्या टायमाला पाचच हाणले होते का? नवखं नवखं अवघडच.
किती मारतात आहे ना अजून, ज्यांनी हाणलं त्यांच्या लक्षात असेल ना, असं करुगुळेल धरून मागे चल तेव्हा बरं वाटत होत आहे ना. आता सगळे कुथत पण आता विलाज नाही, आता कसं का होईना कड घातल्याशिवाय आता चीर कर नाही तर भीर कर. हा चला, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये नुसतं सगळ्यांच्या देखता अक्षदा टाकला आणि आशीर्वाद विशिक लोकांनी दिले म्हणजे लग्न झालं असं नाही. नीट ऐका, ज्या वेळेला तो होम केला जातो आणि त्याला 7 फेऱ्या मारला प्रदक्षिणा करतात ना, त्याला खरी सप्तपदी म्हणतात. काय म्हणतात? त्यावेळेला खरा पूर्ण विधी लग्नाचा झाला हे सिद्ध होतं, हे आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे. आता पोलीस स्टेशनला जाऊन लिहिलं ते आपल्या संस्कृतीत नाही, ते कायद्यात झालं. आलं का ध्यानात? ते संस्कृतीत बसत नाही. ज्या वेळेला देव ब्राह्मण अग्नी यांच्या साक्षीने विधियुक्त शास्त्र पद्धतीने विवाह केला जातो तोच हिंदू धर्माला मान्य असतो. ऐका, आता ती सप्तपदी झाली आणि सप्तपदी झाल्यानंतर ब्राह्मण काकाने सांगितलं, बाळ हे पुरी घे बाई, आता घे काय. आणि आपल्या संस्कृतीमध्ये सप्तपदी झाल्यानंतर मुलीने त्या मुलाचं घ्यायचं असतं. काय? हा, आता हे जमल्यापासूनच नावाने आवलादी हाक मारतात की काय हिंदू संस्कृतीत बसत नाही. नीट आहे का? आपली संस्कृती सांगतो. सप्तपदी झाल्यानंतर पहिल्यांदा घ्यायचं असतं. काय? आणि ते बी ब्राह्मण काका सांगत असतात त्या मुलीला. मावशी बरोबर आहे का नाही? पहिलं नाव कधी घेतलेलं आहे तुम्ही? म्हणजे सप्तपदी झाल्यावरच ब्राह्मण काकांनी सांगितलं होतं का नाही? म्हणजे तुमच्या टायमाला त्या अगोदर नावाने हाका मारायची पद्धतही नव्हती आणि अजूनच तुम्ही संस्कृती जपलेली. अजून बी जुन्या आमच्या माता भगिनी कधी मालकाला नावाने हाक मारीत नाही आणि तुम्ही सुद्धा कधी मारीत. आता एखादा मारू शकतो बुवा, घरात कुणी नसलं तर मग मारतात, ठीक आहे, म्हणजे पण ठीक आहे नंतर. पण पहिलं तर काय जवळ म्हातारा म्हातारी होते तोपर्यंत काय कुणी चिर नाही का भीर नाही. हा, पहिलं वेगळंच होतं. आता ते म्हणजे चला, त्यापेक्षा न बोललेलंच बरं. उद्या बोलले ते, उद्या महाराज बोलते ना त्याच्या, मला काही मला शक्य नाही. चला, माझा मुद्दा असा आहे, सप्तपदी झाल्यानंतर ब्राह्मण काकाने सांगितलं बाळ घे आता. पूर्वीचा काल सांगतोय, नाव घे म्हटल्यानंतर त्या मुली लगेच नाव नव्हत्या घेत. मग लाजायच्या. मग त्यांच्याजवळ त्या 2-3 असायच्या, काय म्हणतात त्याला, त्या नेमक्या कशासाठी असतात सुभाष महाराज? म्हणजे मला असं वाटतं बुवा ती नवीन मुलगी ती कधी साडी नेसलेली नाही, तिला आवरू सावरू लागायला असते कदाचित ठेवलेल्या, पण ह्या तिचं काहीच बघत नाही, त्याच नाटाय होतं त्या चमकी लावाय, नाथपालिश नासवायला, मेहंदी नासवायला. म्हणून मला वाटतं आता तू पार्ट बदलावा आणि शहाणी सुरती एखादी बाई त्या पुरी बरोबर ठेवावं. आलं ध्यानात. मग त्या पहिलं थोडं प्रोत्साहन करत असतात, घे बाई अगं घ्यावंच लागत असतं. मग घे घे म्हणल्यावर ती एखादा उखाणा घालून घेते बुवा, खातलं घर मधलं घर, मधल्या घरात होती देवळ, त्याच्यात होती बशी, त्याच्यात होता कप, त्याच्यात होता चहा, त्याच्यात पडली माशी, तिला काय 11 वाजता लांबट करायचं तेवढं करीत ती लांबट. आणि सगळ्याचं लक्षच लागलेलं असतं. आता पुढं काय म्हणते बाय, पुढं काहीच नसतं आपल्यात, राव नाही तर पाटील असतं, दुसरं काही नसतं. शरद राव नाही तर शरद पाटील, पाटील हा आपल्या दोनच असतं ना, राव नाही तर पाटील. ऐका, शास्त्र पद्धतीने देव ब्राह्मण अग्नी यांच्या साक्षीने, जनता जनार्दनाच्या साक्षीने विधियुक्त शास्त्र पद्धतीने विवाह करून सप्तपदी झाल्यानंतर अधिकार प्राप्त होऊन त्या मुलीने त्याचं घेतलं. काय घेतलं ना, काय घेतलं, पण कधी घेतलं? विवाह झाल्याच्या नंतर, म्हणजे विधियुक्त अधिकार प्राप्त झाल्यानंतर त्या मुलीने त्याचं घेतलं. काय नाव घेतलं? ऐका, त्याच क्षणी ती अर्ध्या प्रपंचाची टप्पूस मालकीन झाली. शिरकर नाही तर भिरकर. ऐका, अर्ध्या प्रपंचाची मालकीन झाली त्याच क्षणी, तशी सुटत. आणि पुढं त्या घराण्याच्या चाली रीती रूढी परंपराप्रमाणे राहिली. पुढं मुलं बाळ झाली, मुलं मोठे झाली, त्या मुलांचे झाले, घरात सुना आल्या. आता ती कोण झाली? पाटलीन झाली का नाही? आता तर पाटलाची कोण झाली? आता पूर्ण अधिकारी कोणाला? आणि तुम्ही बघा एखाद्या पाटला जाऊन विचारा, हो पाटील तिथं आपल्याकडे सप्ताह चाललाय, तुमची तर अमकी अमकी वस्तू तिथं लागत होती मंदिरात. पाटील वरच हात करतोय, बाबा आपल्याकडे काहीच नाही, ती पाटलीन जाणं म्हणून असंच म्हणतोय. तुम्ही मी काय नाही, आता मी सप्त्यावर राहतो. बरेच पाटलं सप्त्यावरचे, आता काहीच वेगळं नाही काही त्याला विलाज. मी कशा करता सांगतो, अधिकार प्राप्त होऊन तिने त्याचं घेतलंय. काय नाव, काय झाली त्या प्रपंचाची
बाटली.
मालकीन झाली का नाही? ऐका, लग्न झालं नाही, कुठला संबंधही नाही. आणि शेऱ्या शेऱ्या करीत कवर माग हिंडले, तुझ्या बापान ठेवली काय मालकीन? हे तर कळत आहे ना आता सोपं. अधिकार प्राप्त होऊन नाव घेणं वेगळं आणि अधिकार नसताना नाव आणि बोंबलत हाक मारीत हिंडणं वेगळं. हे तारण लक्षात. तसंच हे परमार्थामध्ये सुद्धा अधिकार नसताना तुम्ही नामस्मरण केलं, भजन केलं, भक्ती केली, निष्फल नाही होणार, पुण्य प्राप्त होईल. पुण्याच्या बळावर तुम्ही देवापर्यंत जाल, पण तुमची जीवदशा कदापि संपणार नाही, हे माझ्या तुकोबरायला माहित होतं. म्हणून तुकोबाराय म्हणतात कोणी भारे अधिकारी मग या श्री हरी देईल. बर ठीक आहे महाराज, अधिकारी बना. जे देवाला आवडतं ते देवाला देताना तुम्ही काय बना? अधिकारी बना. अधिकारी बना म्हणजे नेमकं काय करा? तुकोबाराय म्हणतात बाबा परमार्थाचे अधिकारी बनण्याकरता जे 6 दोष आहेत ना आपल्याकडे, किती दोष आहेत? मी अगोदर सांगितले, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार. हे किती आहेत? 6. हे 6 जोपर्यंत आते तोपर्यंत तुम्ही परमार्थाचे अधिकारी नाही. मग हे 6 पहिले काय करा? घालवा. अहो पण महाराज हे सहज घालवणं सोपं आहे का? आतापर्यंत थोडा मोठ्याने हे घालवण्याचा प्रयत्न केला. विश्वामित्रा सारख्याला 3 घालवायला वर्ष लागले 60,000. किती? काम, क्रोध आणि लोभ हे 3 घालवायला किती वर्ष लागले होते विश्वामित्राला? 60 नाही, 60,000. किती घालवायला? 3 घालवायला वर्ष लागले 60,000. आणि आपल्याला तसले घालवायचे किती? किती वर्षात?
60 वर्ष.
बघा बसतोय का कुठं ताळा मेळा? आपल्याला 6 घालवायचे 70-80 वर्षात, आणि विश्वामित्राला 3 घालवायला वर्ष लागले होते 60. कुठं त्याचे 60,000, कुठं आपले खाली 80, कुठं खाली 80, कुठं त्यांचे 60,000, कुठं त्यांची MIDC, कुठं आपली पानाची टपरी. असंच नाही का? 60,000 कुठून खाली 70-80 कुठं, आणि त्याच्यात घालवायचे किती? ऐका, पहिला काम आहे. पहिला कोणी? सहज जाणाऱ्यातला नाही. बरं थोडा मोठे मी मी म्हणणाऱ्याच्या चितपट केलंय कुणी? कामाने.
मद कामाची निधाये
ज्ञानेश्वरी सांगते,
ब्रह्मा कन्येसी धरू पाहे, पराशर्य केले काय भोगिली दिवा दुर्गंधा.
हे सामान्य नाही बुवा, काम सामान्य नाही. थोडा मोठ्याच्या माग हातपाय धुवून लागलेले मी मी म्हणणाऱ्याच्या, ज्ञानी ज्ञानी म्हणून घेणाऱ्याच्या, विद्वानाच्या पदव्या लावून घेतलेल्याच्या माग हातपाय धुवून लागले. कोण? काम क्रोधादी. सामान्य नाही बुवा. आणि एक लक्षात ठेवा, नाथ महाराजांनी तर ठळक ठळक यादी काढली. किती जणांची?
10 जणांची यादी काढली, एकदम ठोकाळ गडी घेतले. आपला काही कुठं उल्लेख आलेला नाही. कोणाकोणाचा? गायनाचार्य, विनोदा, रामायणाचार्य, भागवता शास्त्री, महंत, महामंडलेश्वर, मठाधिपती, गडकरी, फडकरी यांचा कुणाचाच उल्लेख येऊ दिला नाही नाथाने. का? नाथ महाराजांनी विचार केला, हे पदव्या लावून घेतलेले गडी तर कामाच्या तडाख्यात नाश्त्यावरी वाहत जाते, त्यांचे नाव घेऊन कायला पान उगवायचे, म्हणून ठोकळ यादी काढली. किती जणांची? नाथ महाराजांचा एक भारुडे, त्याच्यात ती यादी दिली अडकामध्ये. कोणा कोणाचा चटका बसलाय काम, आणि फक्त यादी सांगतो, चरित्र सांगायला वेळ नाही.
धडक मारली शंकरा,
तिथून सुरुवात आहे. मग बघा आपण कुठं शिकते. हा,
धडक मारली शंकरा, केला ब्रह्मयाचा मातेरा, इंद्र चंद्र दरारा लाविला जेने तो केवळ पंचानन.
किती झाले? तुला विचारतोय. हा? नाही तर दे ना दान, तो मी चहा पिऊन येतो. ते झाले. कोणी 5 म्हणतंय, कोणी 3 म्हणतंय. ऐका, 4 झाले. भगवान शंकर, ब्रह्मदेव, इंद्र आणि चंद्र किती झाले? ही नीट न ऐकण्याचे लक्षण आहेत ही. आणि हे काही फार अवघड सांगतोय तुम्हाला असं नाही, एकदम सोपं सांगितलंय कीर्तनात, काही अवघड नाही ते, न कळण्यासारखं काही. ऐका, पुढं वर्णन केलं.
धडक मारली नारदा, केला रावणाचा चेंदा, दुर्योधना मारली गदा, घेतला प्राण तो केवळ पंचानन.
हा,
भस्मासुर मुकला प्राणासी, त्याची गती झाली वालीसी, विश्वामित्र सारखा ऋषी नाडीला देणे तो केवळ पंचानन. यडकमदन केवळ पंचानन,
केवळ पंचानन,
केवळ पंचानन,
केवळ पंचानन,
केवळ पंचानन,
केवळ पंचानन,
यडकमदन केवळ पंचानन,
केवळ पंचानन, केवळ पंचानन.
ही यादी किती जणांची? आता ह्याच्यात सामान्य कुणी आहे का आपल्यासारखा? नाही. मग एवढ्या ठळक ठळक ठोकाळ ठोकाळ गाड्यांना थोडा थोडा चटका दिलाय तुम्ही कामाने. आणि महाराज तर म्हणतात तू आत ये ना, त्याला बाहेर काढा. पहिला जाईन काय बाहेर? बघा ही सांगितलेली यादीची, त्यांना झटका दिलाय थोडा थोडा चटका. फ्यूज बसत आणि थोडा बसतो ना, तसा बसलाय त्यांना. आहे का? दुसरा एक, पहिला काम आहे, दुसरा क्रोध. क्रोध म्हणजे तुमच्या सोप्या भाषेत बघा, मनाच्या विरोधात थोडं काही झालं की लगेच माणसाला येतो. काय तो आवरता येत, आणि आपल्याला का आवरता येत नाही? साधनाच नाही ना. आपल्याला क्रोध म्हणजे राग आवरता का येत नाही? साधनाच नाही आपली परमार्थातली, म्हणून क्रोध आवरता येत नाही. याच्या उलट सांगतो, ज्यांची फार मोठी तपश्चर्या आहे त्यांनाही क्रोध आवरता आला. आपलं कुठं दुकान लावता? कोणा कोणाला सांगतो यादी.
क्रोध झाला कपिल मुनीसी, तेने भस्म केले सगरासी. नारदे कुबेर पुत्रासी वृक्षत्वासी आणिले.
कपिल मुनीला क्रोध आवरता आला नाही म्हणून सगराचे 60,000 मुलं शाप देऊन जागीच भस्म करून टाकली. कपिल मुनीला क्रोध आवरता आला नाही, नारदाला सुद्धा क्रोध आवरता आला. आता हे काही सामान्य आहेत का? मग पहिला काम आहे, दुसरा क्रोध, तिसरा मद. कशाचा? कशाचाही असतो मद, आपल्याला प्रत्येकाला असतो. सत्तेचा मद आहे, संपत्तीचा मद आहे, शक्तीचा, सौंदर्याचाही मद असतो, बुद्धिबळाचा मद असतो. सगळा समाज आपल्या मागे आहे, तो सुद्धा काय आहे? मद आहे. पण टिकणारा ह्याच्यातला कोणताच मद टिकत नाही. आज शरीर बळ आहे, 10 वर्षांनी राहत. आज सौंदर्य चांगलं दिसतंय, ते 20 वर्षांनी राहत. आज सगळा समाज आपल्या मागे आहे, पुढच्या पंचवार्षिकाला राहत नाही. आज बुद्धी तेच चलती, 20 वर्षांनी तशी बुद्धी चालत. आज भरपूर आहे, ती पुढच्या पिढीत राहत. सत्ता आज आहे, उद्या राहत. अर्थात याला काय म्हणायचं? मद टिकत नाही तो. काम, क्रोध, मद, मत्सर, दुसऱ्याचं काय ते असलंच, हे तसलंच आहे, आणि तोही तसलाच आहे, हे असलाच आहे, ते तसलंच आहे, आणि तोही तसला. काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, दांभिकता नसतं काही, पण ते आव्हान. हा माझ्या नाद लागायचं नाही मी.
काही काही माणसं बघा, माणसाचं काही लागलं ना ते दम खात नाही. नाही नाही सोडा तुम्ही, मी बघतो त्याच्याकडे. त्याला माहिती आहे जरी लागलं तर एवढी गडी धरायला. मग ज्याला तू सोडा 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 बघत होत त्याच्याकडे, फाट्यावर दोघांचीच गाठ पडली की तिरपा चलत होती. याला दांभिकता म्हणतात. काय म्हणायचं त्याला? काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार. तो तो अधोगतीलाच कारण आहे. कोण? तुम्ही कशाचाही बाळगा, कोणत्याही क्षेत्रातला असेल तुम्ही कशाचाही बाळगा, तो अधोगतीलाच नेणार. म्हणून तुकोबाराय म्हणतात, त्याग तरी आईसा करा अहंकारा दौडावे. ऐका आता या सहाचा तसा विस्तृत विचार आहे. या सहाचं विश्लेषण करायचं, त्याला स्वतंत्र एक कीर्तन केलं पाहिजे. काम कोणाकोणाची चितपट केली कामाने, क्रोधाने, तर वेळ नाही आपली वेळ. हे सहा जोपर्यंत ते तुकोबाराय म्हणतात तुम्ही काही करा, परमार्थ किती करा, पदव्या लावून घ्या, लोक तुमची वाहवा करतील, लोक तुम्हाला मानतील, लोक डोक्यावर घेऊन नाचतील, पण तुमचं स्वतःच काही होणार नाही. कवर हे सहा हात आहेत तोपर्यंत. कशावरून? तुकोबरायचे नाथ महाराजाचे प्रमाण सांगतो दोन तुम्हाला. तुकोबाराय म्हणतात,
काम क्रोध लोभ घेवनी संगे निघे परमार्थासी तोची मूर्ख.
तुकोबाराय काय म्हणतात? काम क्रोध लोभ घेऊन या संगे निघे परमार्थासी तोची मूर्ख. तुकोबाराय. नाथ महाराज म्हणतात,
काम क्रोध लोभ जयाचे अंतरी,
काम क्रोध लोभ जयाचे अंतरे,
क्रोध लोभ जयाचे अंतरी,
हे काम क्रोध लोभ जयाचे अंतरे,
नाही अधिकारी ऐसा येथे.
नाही अधिकारी ऐसा येथे.
काम क्रोध लोभ जयाचे पुढं अंतरी. नाथ महाराज म्हणतात नाही अधिकारी आयसा, तो इथला अधिकारी
नाही.
आणि तुकोबाराय तर म्हणतात कोणी वारे
अधिकारी.
तुकोबाराय म्हणतात कोणी वारे अधिकारी. नाथ महाराज म्हणतात काम क्रोध लोभ जयाचे अंतरी नाही अधिकारी, तो इथला अधिकारी नाही. आणि तुकोबाराय तर म्हणतात कोणी वारे अधिकारी. मग अधिकारीपणा म्हणजे नेमकं काय करा? तुकोबाराय म्हणतात हे पहिले बाहेर घालवा सहा, त्याच्याशिवाय तुम्ही परमार्थाचे अधिकारी बनत नाही. पण तुकोबाराय आतापर्यंत थोडा मोठ्यांनी यांना घालवण्याचा प्रयत्न केला. ऐका, हे गेल्यासारखे वाटतात पण जात जात नाही. तुकोबाराय म्हणतात अरे बाबा ते इतर कशाने जाणार नाही, ते फक्त वैराग्याने जातील. अंगी वैराग्याचे बळ मग साही खळ जिनावे, दुसऱ्या कशाने जाणार नाही.
वैराग्य
ते कशाने जातील?
वैराग्य.
वैराग्य बळाने जातील. आता वैराग्य कशाला म्हणायचं? कुणी कशालाही वैराग्य म्हणतं. एखाद्याने बायका पोरं सोडले तरी लोक म्हणतात प्राप्त झालं त्यांना. काय बायका पोरं सोडल्या?
ये लोकापासून ब्रह्मलोकापर्यंत,
नाही, लोक म्हणतात बायका पोरं जरी वैतगून जरी निघून गेलेलं असलं तर लोक म्हणतात त्यांना प्राप्त झालं. काय वैराग्य. पहिलं आपल्या वारकऱ्याचेच घालीत होत पांढरे, नंतर केले त्यांनी, तरी लोक म्हणतात आता त्यांना प्राप्त झालं. काय कशाने? चिरगुटाने. एखाद्याने राखली
झाली.
हा जिपऱ्या, लोक म्हणतात प्राप्त झालं त्यांना. काय जिपऱ्याने? मला नाही कुठं त्याचं प्रमाण ओवी श्लोक एखादा सापडला. जिपऱ्या राखणं म्हणजे वैराग्य आहे. आमच्या सोप्या भाषेत सांगू का, मराठवाडी भाषेत जिपऱ्या राखणं म्हणजे न्हाव्याचं बोलू तर बुडी. आलं ध्यानात? वैराग्य कशाला म्हणायचं? वैराग्य त्याला म्हणतात इह लोकापासून
ब्रह्मलोकापर्यंत
ब्रह्मलोकापर्यंत अनुकूल मानलेल्या भोगाच्या त्यागाच्या इच्छेला म्हणतात. काय वैराग्य?
वैराग्य.
इह लोकापासून स्वर्ग लोकापर्यंत अनुकूल मानलेल्या भोगाच्या त्यागाच्या इच्छेला म्हणतात. काय वैराग्य? हा विचार सागर सांगतोय. आणि आपला धर्मग्रंथ काय सांगतोय? इंद्रिय अर्थेषु वैराग्य. त्या श्लोकाखालच्या ओव्या पहा सगळ्या. वमेलिया अन्ना लाळन घोटी जेवे रसना कांगन स्वया लिंगणा प्रीताची या विष खानी नागवे जळत घरी नरी गावी व्याघ्र विवारान करावी वस्ती जीवी धडधडीत लोहरसी उडी न घालावी जैसी न करावी उसी अजगराची.
अर्जुना तेने पाडे जयाची विषय वार्ता नावडे निधीच कही तोंडे इंद्रियाचे निजावो अथवा येही केची का स्वर्गीचे भोग पाईक झाली या इच्छेचे परिभोगावे हे नरुचे मना माझी.
त्याला वैराग्य असं म्हणतात. असं वैराग्यबळ अंगी धारण करा, वैराग्यबळ अंगी धारण करा. वैराग्य बळाने हे सहा दोष घालवा, अधिकार संपन्न व्हा, जे देवाला आवडत.